देवाच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या घरावर जर कोणी नांगर फिरवत असेल तर देवही त्याला माफ करणार नाही असं सांगत शक्तीपीठ महामार्गाला आपला विरोध असल्याचे सांगत शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने यांनी शनिवारी सरकारला घरचा आहेर दिला. याबाबत आपण मुख्यमंत्री eknath shinde यांच्याशी चर्चा करू असेही काँग्रेसच्या आंदोलनावेळी म्हणाले. शेतकऱ्यांना भूमिहीन करून महापुराचा धोका वाढविणारा प्रस्ताव शेतकऱ्यांना भूमिहीन करून महापुराचा धोका वाढविणारा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेसने आंदोलन केले. यावेळी सुरू असणाऱ्या आंदोलनावेळी शनिवारी पालकमंत्री सुरेश खाडे यांची मोटार अडवण्यात आली. आंदोलनामध्ये काँग्रेसचे खासदार विशाल पाटील, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, राष्ट्रवादीचे आमदार अरुण लाड, शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने, जनसुराज्य शक्तीचे प्रदेशाध्यक्ष सुमित कदम हेही सहभागी झाले होते. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर कदम यांनी सांगितले, प्रस्तावित महामार्गाला होणारा विरोध पाहता हा महामार्ग रद्द व्हावा अशी आमची मागणी आहे. शासन सध्या भूसंपादनास स्थगिती दिली असली तरी महामार्ग रद्द केलेला नाही. रद्दचा निर्णय होईपर्यंत काँग्रेस या मागणीसाठी आग्रही राहील असे सांगितले. यावेळी बोलताना शिवसेनेचे खासदार माने म्हणाले, महामार्ग रद्द व्हावा यासाठी मुख्यमंत्री eknath shinde यांच्याशी चर्चा केली जाईल. संसदेत याबाबत प्रश्न उपस्थित करू. देवाच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या घरावर जर कोणी नांगर फिरवत असेल तर देवही माफ करणार नाही असे सांगत शक्तीपीठ महामार्गाला आपला विरोध असल्याचे सांगितले. राज्यातील 12 जिल्ह्यातून 802 किलोमीटरचा प्रस्तावित असलेला शक्तीपीठ महामार्ग सांगली जिल्ह्यातील 19 गावातून जात आहे. यासाठी 27,500 हेक्टर जमीन संपादित केली जाणार आहे. या महामार्गामुळे सांगली जिल्ह्यातील 19 गावातील 5,000 शेतकरी बाधित होणार आहेत. मिरज तालुक्यातील गावांना महापुराचा धोका मोठ्या प्रमाणात उद्भवत आहे. या महामार्गासाठी कर्नाळापासून कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील गावांपर्यंत भराव पडल्यास पावसाळ्यात कृष्णा आणि वारणा नद्यांचे पाणी पात्राबाहेर आल्यानंतर ते लवकर हटणार नाही. दुर्दैवाने महापूर आलाच तर सांगली शहर व परिसरातील गावांना फार मोठा फटका बसणार आहे. यामुळे हा महामार्ग रद्द करण्याचा आग्रही मागणी केली आहे.